अचानक भयानक. सुंदर.
पदर बोल.
आजच्या नमनाचे डायरेक्टर शुभम खाडे या ठिकाणी उपस्थित आहेत.
हे वाक्य फुल पाठ आहे.
पडद्याचे मागचे हिरो सगळे इथं अचानक भयानक नमन मित्रांनो केलेला आहे. या ठिकाणी मेकअप चाललेले आहे आमचे अचानक भयानक मेकअप मॅन चेतन गडसे आहेत इकडे मेकअप करताना. इकडं खाडेवाडीचे सुपरस्टार दिनेश खाडे आहेत. तुकाराम, तुझी कुठली भूमिका आहे? कुठली भूमिका आहे सांग लवकर. रे प्रधानजी, ती भूमिका कुठली? हा असाला अचानक भयानक या ठिकाणी खेळ जमा झालेत.
ना मग तू मावशीला कोण हाक मारणार आहे? तू मारणार आहेस ना? हा, मग मावशीला हाक मार. तू सांग हिला की मावशीला हाक मार. हा, तुझं भांडण झालं मग हाक मार ना.
नंतर
हा, मग ते हाक मार. पण वाक्य काय? तुमचं एक वाक्य ऍड झालं, समजलं की पहिलं ह्याचं बरोबर तू झालं त्यानंतर परत तुझं एक वाक्य डबल घ्यायचं की चंद्रा तुला तर माहित आहे का पाहू?
या ठिकाणी नमाचे डायरेक्टर आमचे डायरेक्शन करताना महेश खाडे टोटली नमाचं डायरेक्शन करतायत.
हा तू काय बोलणार की मला माहित नाही, बरोबर?
कधी नमा काम केले नाही, पण नमाचा डायरेक्टर एक उत्तम प्रकारे करतायत या ठिकाणी.
तुझं काय होतं वाक्य तेच आहे, मला माहित नाही, माझं भांडण झालं झालं. मग तू ह्याला सांगणार ना हाक मारायला, तू हाक मारणार मावशी ग मावशी. हा, हे मावशीचं दोन तीन वाक्य सांग याला. हे मावशीचं वाक्य सांगायला सांगितलं ना?
हा मावशीला विचारायचं.
हा, अरे ये मावशी आतमध्ये. हा, आण आण. हा, मावशी आली. हा हा, जर बॅटरी, जर बॅटरी म्हणजे हा, असं राहा, असं राहा, कुठं हा ना ऍक्शन कर. हा हा हा
अगर आज मला कशाला बोलवलं?
हा, 2 मिनिटं, 2 मिनिटं. हा हा हा, मला बोलवत मग राधे, राधे तू बोलणार ना याला.
तू काय म्हणणार? अगर आता तुला अगर मावशी तुला समजत नाही तर नमान आहे, नमासाठी बोलवला.
हा हा, मग काहीतरी बोलायचं असं वाक्य बिक्य मारा. हा ठीक आहे, बोल बोल तुझं पुढचं. हा हा, तू त्याला त्याने विचारणार राधे कशासाठी हाक मारीस भाऊ, मग तू बोल तुझं काय वाक्य आहे.
मथुरा बाजारात जायचंय म्हणून.
हा ठीक आहे, आपल्या मथुरे बाजारात जायचं आहे, त्याच्यासाठी तुला हाक मारली, तुला रस्ता माहिती. हा
आम्हाला रस्ता माहित नाही, तुम्हाला माहित आहे का?
हा, तुला माहित आहे का राधे? हा सॉरी मावशी, ती जरा थोडंसं पेंटिंग करा, मेकअप करूया थोडं. हा, जरा ह्यांचं 2 मिनिटं होऊ दे, रेशन आहे ना. हा, मग तू त्याला विचारणार ना. हा, मग तू ह्याचं काय वाक्य आहे?
हो, मला माहित.
हा,
मथुरेच्या बाजाराला जात आहोत तर खरे, तुम्ही नेसलं काय आणि घेतलं काय?
हा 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 सांगितलं पाहिजे.
सांगितलं पाहिजे.
सांगितलं पाहिजे.
मग तू काय म्हणशील?
हे आताच वाक्य आहे ना ह्याच्यात.
मी घेतला दूध.
हा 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 तू काय घेतलंस?
मग सगळ्यांना आम्ही घेतलं दही.
घेतलाय लोणी.
हा तू पुढे येऊन सांगायचं. हा हा जा वाटी.
मी घेतलंय लोणी. मी घेतलंय तूप.
हा हा हा
मी घेतलंय दही.
मग परत मग म्युझिक वाजवलं, म्युझिक वाजली ना, मग तू कोणी कोण विचारणार, मग तू विचार.
हा मग म्युझिक थोडीशी वाजल, म्युझिक जरा थोडंसं नाचायचं.
अगर मावशी आम्हाला विचारलं तू का काय घेतलं?
हा तू विचारायचं.
आणि तू काय म्हणायचं नंतर? काय मेली मावशी मोरट्टे.
थांब जरा आधी एक ह्याला ह्याला हा बोल.
मावशी तू आम्हाला विचारलंस, सर्वांना विचारलं.
सर्वांना विचारलं माझी सर्वांना, मग तू काय घेतलंस भाऊ?
तू काय घेतलं? मग तू काय घेतलंस पाहू?
हा
माझं काय कशात काय आणि फाटक्यात काय?
हा हा
काय घेतं सांग आता.
मी घेतलं.
झालं, ठीक आहे.
हा
आणि पुढं
काय उलटा?
मी घेतला खावा, नेतला बघ चालू नवा.
चला मग जो बाजाराला म्हणायचं.
हा बोल.
मग चला, मी घेतला खवा आणि नेसला बघ.
त्याला कृष्णा गुरु त्याला अवतार बिवतार म्हणजे हा
ठीक आहे, ओके. आणि तुम्ही मग मध्ये जोक मारायचं मारते ना.
हा म्हणजे तुम्हाला काय जे थोडंसं बोलता येईल ना ते बोलायचं असं.
झोपले ते, झोपले.
मग त्याच्यावर काय बोलतोय ना, म्हणजे हा काय बोलेल तुम्हाला.
हम्म. तुम्ही खोपटीची वाक्य टाका खोपटीत, ते बोलायचं बिंदास, घाबरायचं नाही.
हा अबा अबा काय माहिती आहे अबा
हा अर्णव, घाबरायचं नाही कोणी.
तरी घालायच्या.
हा
आता हा ऐक, हे सौम्य ऐक ना. अबा हा बोलला ना तुम्हाला काय मध्ये आठवलं म्हणजे एकदम चांगलंच.
हा, घाबरायचं अजिबात घाबरायचं नाही.
तुम्ही कसं बोलता आता, तुम्ही त्या कसं बोलला तू उंदराच्या ह्याच्या लेंड्या काढा, तसं नको. मावशी आपण आता लेडीज बद्दल करतोय म्हटलं तुम्ही लेडीज बद्दल असं बोलायचं, समजलं?
हा हा.
काय यायचं बिंदास, काय इथं काय विषय नाही, घाबरू नको तू.
प्रधानजी, तुझी भूमिका कुठची आहे?
हा काय नाही
काय ऍक्शन, ऍक्शन दाखव, ऍक्शन, ऍक्शन दाखव, ऍक्शन. अजून अजून जोरात जोरात
बघूया, हा चालेल, त्याला बाबा पाठी थांब, पाठी थांब.
पुढे वाक्य बोल. हा
हा हा लाईनीत उभं कर बघूया. गाण्या एक ह्याचं गाणं आहे, गवळणीचं गाणं आहे,
हा,
इथं उभे राहा,
गवळणीचं गाणं आहे काय?
राहू, कशाला राहू दे.
तिथं उभं राहा. तू पण
अरे मग त्याला नाचायला जमजेल ना.
माहिती ना, यायचं कसं माहिती?
हा हाय गाणं आहे गवळणीचं,
कुठचं तरी, कुठचं तरी बोला, बोला कुठचं तरी. हा,
हाय गवळणीचं एक बारीकसं गाणं तुझा, म्हणजे एक दोन स्टेप जरा नाचतोय तुझा.
हे बिंदास, घाबरायचं नाही.
हा
खोपटीतच नमन करतो असं समजायचं आणि बिंदास बोलायचं.
हा पुढे काय टेन्शन घेऊ नका, कोण काय आपलीच माणसं आहेत.
हा, मी साईडला बसून.
थांब जरा.
माहिती तो आहे ना, त्याकडे बघून तुम्ही करा.
अगर राधाई लाव, अगर राधाई.
अगे
चला पुढे.
हा,
हे बाबा ते बार तुम्ही आता नवीन आलो गाडी
अगर राधाई टाक, अगर राधाई टाक.
तरी एक गाणं स्टेप बसली यांची.
थांब रे.
असू दे का ना तुला नीट आहे
अगं
अगर राधाई मथुरेच्या बाजारात चालली, ते लाव.
नाही तर सोनं पावला.
नेट चालतं काय माहित नाही तर. या ठिकाणी आमच्या नमनासाठी पाठबळ असे आमचे काका या ठिकाणी प्रत्यक्ष बघतायत सगळे.
काय घेतलं? सोनं पावलांनी काय करू? सोनं पावलांनी काय
सर्वांना उत्सुकता आहे नमन कसं होईल.
नाही काय आठवलं, पाठी लक्ष द्यावा काहीतरी, कोणतरी पाठवून काहीतरी सांगेल.
कौश मामा तू आहेस ना? मग कोण आहे?
हा थांब 2 मिनिटं थांब.
तो पहिला स्टेप
हा, ऍक्शन खोपटीतली पाहिजे.
हे अंगानी सोनं पावलानी अंगानी जांभूळ.
लाव. हा लाव, ते पटकन लाव.
आहे.
अरे 2 मिनिटं जोरात 2 दिवस सगळं बोललो असतो ना तर खरोखर गाणी व्यवस्थित बसवली असती.
हा, ह्या गवळण आहे.
ती ही गवळण आहे.
हा गवळण, बारकी चिमू गवळण.
हा ठीक आहे,
भीमा.
मावशी कोण?
तू जरा आवाज कमी कर 2 मिनिटं, तुझं जरा दोन गाणे
मावशी बघ, ही मावशी आमची आजच्या नमनाची.
ही मावशी.
हा
हा हे सुरुवातीलाच असं. हा ठीक आहे, मग डायरेक्ट तुमची एंट्री बाय.
हा, असं तू लाव, अजून गाणं असू दे.
हा
हा जागेवर घे, जागेवर घे, जागेवर असतात.
पुढे या, 4 जण या, 4 जणच राहा.
हे दोघं करतात ना, त्याचे तुम्ही करायचं.
हे करते तसं तुम्ही करा, तुम्ही दोघांना करताय ना. हा किमो
काल पण नाही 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 चाललो होतो परत.
हा मध्ये जाऊ दे, सगळ्यांना ऐकवायला पाहिजे. ह्याच गाण्यावर तुम्ही नाचणार आहात, मग तशीच लावू गाणे आपण.
असू दे, असू दे. नाही असू दे, चाल तू गाणं कुठं पण चालते, ॲक्शन तेच करणार त्यांना. हा
ढोलकीवाले कुठं आहे?
हे गाणं बरोबर आहे त्यांना.
हे पहिलं वाटलं स्टार्टिंगला गाणं लावू, हे डाउनलोड करून गाणे लावू ना मोबाईलवर.
म्हणायचं आहे ना डायरेक्ट गाणं.
हे प्रधानीला घ्या,
शाबास.
सावकाश सावकाश, तोलावर
नाथ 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 कुला
सावकाश, स्लो मोजा,
जबरदस्ती नमाजी प्रॅक्टिस करतो आमची
सावकाश सावकाश.
चिमुकली यंग बॉक्स.
ए तू पण नाच ना भाई, तू पण मावशीचं काम आहे ना.
ए मावशी, मावशी कुठे यांच्यासोबत लाच, नंतर चुकशील. नाच मधी.
सावकाश सावकाश सावकाश. हा ए तू इथे नाच, त्यांच्याबरोबर नाच, थोडं नाच.
ए मधी मावशी मधी नाच, नंतर चुकलास ना.
हा हे दोन तुम्ही समोर असणार रे.
हा त्यांना पुढे ठेवायचं, त्या स्टेप मारणार आहेत ना.
हा हे समोर आहात ना तुम्ही.
हा ओके. आणि हे मावशी अशी सजलेली आहे गाड्यात मंगळसूत्र घालून. तुझी कुठली भूमिका आहे नक्की?
ए चल, ए बॉय तू
हा नमनाची काय आहे?
उभा आहे.
गवळ्यांचे डायरेक्टर, गवळ्यांचे डायरेक्टर निलेश खाडे या ठिकाणी सजलेले आहेत. तोंडात विमल आणि खातो शिमल. या ठिकाणी सजावट चालले. एक नंबर, एक नंबर.
हे हे याला
हे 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 अशा जाग्यावर मावशी आमच्या नमा ठिकाणी नवीन मॉडर्नची मावशी तयार झाली आहे. मावशी या ठिकाणी नवीन मावशी मॉडेल, नवीन मॉडेलची मावशी आमच्याकडे आहे. हा नवीनची मॉडेल मावशी. हे केसांचं टोप.
या ठिकाणी आमच्या डिंगणी गावचे पोलीस पाटील या ठिकाणी नमनासाठी तयारी करण्यासाठी लवकर थोडेसे लेट आले, पण तयारी मजबूत करणार. थोडेसे तयारी जोरात झाली पाहिजे. दादा. हा? एक नंबर मेकअप. मेकअप कोणी केला नाही? हे? पाकड्याची मेकअप ह्यान केला नाही बघा मित्रांनो. अशी कोणा सगळ्यांना बोलवा. एक नंबर. जय, जय इकडे बघ. हा, एक नंबर मेकअप आहे.
दोन आहे, कंस आणि कृष्ण कामच.
ए, तू कोण आहेस? तू कोण आहेस? ए सोम, तू कोण आहेस? हा? हा? कोण आहेस तू?
ठीक आहे. आणि हा कंसाला वापरूया.
ओके. हा एक सुदाम तयार झाला.
काय म्हणतो?
कृष्णदेव सजतोय.
ए गोली, तू काल.
एक नंबर, एक नंबराची गवळण. ए, इकडं बघ, ए गवळण एक नंबर.
तू गाठू नको, तू फ्रेश राहा.
एक नंबरची गवळणाची प्रॅक्टिस करते, बांधावर प्रॅक्टिस करते, बांधावर. एक नंबर मेकअप. काय खदलायचं, खदलायचं.
भावा कुठं आहे? भावा गायब आहे. ए भावा कुठं आहे?
माहोल.
ए भावा दा.
या ठिकाणी पब्लिक कसं फुल झालंय. नमन बघायला पब्लिक फुल आहे. पडद्याच्या वरून शूटिंग करतो. नमन बघले.
हा मलाच म्हणतात.
हा म्हणाय तो मलाच म्हणतात. हा, ठीक आहे, पुढं बोल.
तो मलाच म्हणतात. माझ्या राज्यात येणारे.
चाल चाल. एका जागेवर थांबू. तू आलास ना, आम्ही हे समोर बसलोय, तुझी इथे एंट्री झाली, मग हा तुझा स्टेज आहे इथून एवढा असा. बरोबर? इथून आलास, एवढा, असा, असा, एवढा. हा?
ए माया, तूच कर ना का कंसाचं काम. हा, तो मेकअप करायची गरज नाही.
बिंदा.
आता बरं.
लोकांना बोलू दे, त्याला बोलू दे.
नाही, पण ते ऍक्शन चुकल त्याची.
राजा, हा मलाच म्हणतात.
हा.
माझ्या राज्यात येणारे दूत हे
हा हा, बरोबर आहे. एकाएकी बंदुका झाली.
एकाएकी बंदुका झाले.
हा, थोडा विचार कर. हा, लगेच बोलू नको तू. हा, बरोबर.
घेतलाच पाहिजे. चंडमुंडा.
हा, ये. हो, तुम्ही या ना. हा, हो, हा, ये.
रेसल चालू
हा, पाय, पाय. हा, दे, आयो.
कंसाची रिहर्सल चालू आहे.
हा? हा?
बहुरंगी नमन, बहुरंगी नमन, बहुरंगी नमन.
या ठिकाणी खोपटी, आमच्या मुलांचं खोपटी नमन, बहुरंगी असं नमन या साजरा होतोय.